Dapoli शहरातील काळकाई मंदिरामध्ये मंदिर ट्रस्टचे नवीन कार्यकारी मंडळ आणि जुने अध्यक्ष यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंदिर परिसराच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन नऊ मार्च रोजी होत आहे. या पार्श्वभूमीवर हा वाद उफाळून आला आहे. माजी अध्यक्ष प्रकाश साळवी यांनी पदाचा राजीनामा देऊन देखील ते ट्रस्टच्या कारभारात हस्तक्षेप करत आहेत, असा आरोप नव्या ट्रस्टींनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे.
आज इथे आम्ही जे प्रेस पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे की आमच्या काळकाई देवस्थानामध्ये जो आर्थिक नऊ वर्षाचा भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी व्हावी. कारण की प्रकाश साळवी यांनी गेली नऊ वर्ष कोणताही हिशोब ग्रामस्थांच्या पुढे दिला नाही आहे आणि संभ्रम निर्माण करतायत की हे ग्रामस्थ मंदिराला विरोध करतायत. आमचा कुठल्याही मंदिराच्या विरोधात नाही आहोत आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे की जो विकास निधी आलेला आहे तो कोणत्या प्रकारे विनियोग होणार आहे हे ग्रामस्थांना कळावं, हीच आमची माफक इच्छा आहे. स्वतः राजीनामा त्यांनी दोन वर्षापूर्वी दिलेला असताना स्वतःचे बॅनरवर फोटो टाकून फक्त लोकांची दिशाभूल करतायत. ह्याच्यावरती आम्ही फौजदारी गुन्हा दोन दिवसात, येत्या दोन दिवसात किंवा आज जमल्यास आज दाखल करणार आहोत, हीच आमची इच्छा आहे. आणि कोणत्याही विकास कामाला आमचा विरोध नाही आहे, हीच योगेश दादांना आणि सन्माननीय रामदासभाई यांना आमची विनंती आहे.
मंदिर परिसराच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन मुख्यमंत्री करणार असले तरी नव्या ट्रस्टींनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
मी तो कार्यक्रम करतोय बावीस बावीसपासून मी अध्यक्ष आहे, बरोबर. मग तो मला मागच्या मिटिंगला म्हणजे क्षीरसागरच्या ऑफिसला त्याने मिटिंग घेतला नाही, तेव्हा तो मला उलटा म्हणतो की तू स्थानिकच नाहीस. आता बोला काय म्हणणार ह्याला? हा परवा इथं आला राहायला आणि मला म्हणतो तू स्थानिक नाहीस. हां, आई वडील माझे जे पणजोबा माझे जन्मले आणि हा मला म्हणतो तू स्थानिक नाहीस. आता ह्याला कसं काय सांगायचं आम्ही स्थानिक नाही ते? असा आर्यव्यवहार करतोय.
माझं एकच मत आहे, या प्रकाश साळवीने पहिलं ग्रामस्थांना विश्वासात घ्यायला पाहिजे, पूर्ण गावाला विश्वासात घ्यायला पाहिजे, नंतर हे कार्यक्रम आखायला पाहिजे होते. ते उडाउडीचे कार्यक्रम करतायत. आम्ही बहिष्कारच टाकणार आहोत. सध्या आम्हाला हे पटलंही नाही.
प्रकाश साळवी यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मी आजही अध्यक्ष आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जो कार्यक्रम होत आहे त्यावर कुणीही बहिष्कार टाकू नये, सर्वांनी आपल्या गावाच्या विकासासाठी एकत्र यावं असं त्यांनी आवाहन देखील केलं आहे.
जो मी राजीनामा दिला होता तो गावाने नामंजूर केलेला आहे आणि धर्मायोगाकडे पण त्याची आत्तापर्यंत नोंद झालेली नाही. दोन हजार दहापासून आत्तापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत माझ्याकडे ऑडिट आहे आणि ते जे ऑडिट माझ्याकडे मागतायत त्यांच्याकडे कुठलीही नैतिक जबाबदारी माझ्याकडे अधिकार त्यांच्याकडे मागण्याचा नाही आहे, कारण त्यांचा धर्माकडे अजून कुठलाही चेंजेस रिपोर्ट केलेला नाही, कुठलाही त्यांचं धर्माकडे अध्यक्ष म्हणून त्यांचं नाव घोषित झालेलं नसल्यामुळे त्यांच्याकडे कुठलाही माझ्याकडे मागण्याचा अधिकार नाही. त्या लोकांनी जे कोर्टामध्ये गेलेले आहेत चेंजेस रिपोर्ट किंवा ऑडिट मागण्यासाठी, तर कोर्टाकडनं त्यांनी तो घ्यावा मागून. काही आमच्या गावातील लोकं जी आज काही जी अफवा उठवत आहेत ती माझी त्या लोकांना तुमच्या माध्यमातून एवढी विनंती आहे की हे शासनाचे पैसे आहेत, शासनाकडनं आलेले आहेत आणि हे शासनाचे पैशाचा चांगला उपयोग आपण आपल्या गावासाठी, आपल्या देवळासाठी करूया. आणि आपण ना तुमच्या माध्यमातून माझी त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हा. आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगला कार्यक्रम करू. आपल्या नशीब आहे की आज आपल्याकडे भूमिपूजनासाठी मुख्यमंत्री साहेब व आमदार योगेशदादा कदम, रामदासभाई कदम हे येत आहेत, त्यामुळे त्यांचं स्वागत आणि चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून करू आणि आलेल्या पैशाचा चांगला कसा उपयोग होईल हे आपण करू. आपण विरोध करून किंवा आपण एकमेकाशी हेवे दावे काढून आपल्या गावाचा विकास खुंटेल ह्या दृष्टिकोनाने आपण सगळ्यांनी एक मिळून काम करू, अशी माझी त्यांच्याकडे विनंती आहे.
काळकाई देवस्थानाचा हा वाद आणखी चिघळणार की मिटणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. Shamshad Khan, my Konkan, Dapoli. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.